उद्या वणीतून निघणार सर्वात मोठी कावड यात्रा. उद्या दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोज बुधवारला सकाळी आठ वाजता स्थानिक जैताई मंदिर येथून सर्वात मोठ्या कावड यात्रेला प्रारंभ होणार आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी उद्या सकाळी आठ वाजता जैताई मंदिर वणी येथे आपापल्या कावडसह उपस्थित राहून या कावड यात्रेला बळकटी द्यावी. या कावड यात्रेत पुरुषांनी पांढरा कुर्ता व महिलांनी लाल किंवा पिवळ्या रंगाची साडी परिधान करून सहभागी व्हायचंय. कावड यात्रेतील कावडमध्ये गंगाजलचा समावेश राहणार आहे. कावड यात्रेत सहभागी भाविक भक्तांनी गंगाजल हे स्वतःच्या घरून किंवा आयोजन समितीकडून प्राप्त करावे. कावडमधले गंगाजल शिरपूर गडावर स्थित शिवलिंगावर अर्पण करून अभिषेक करून या कावड यात्रेची समाप्ती होणार आहे. आपापली कावड सुशोभित करून या कावड यात्रेत बहुसंख्येने सहभाग दर्शवून आपापल्या मुलामुलींना शिव परिवारातील शिवपार्वती, गणेशजी, कार्तिकी यांची वेशभूषा करून सहभागी व्हावे असे आयोजन समितीकडून आवाहन करण्यात येत आहे. ही कावड यात्रा वणीतील छत्रपती शिवाजी महाराज चौक, खाती चौक, गांधी चौक, रंगनाथ स्वामी मंदिर चौक, एम I D C चौक या प्रमुख मार्गाने निघेल. भक्तगणांसाठी चहा, नाश्ता, पाणी, मेडिकल तसेच वाहनांची व्यवस्था केली आहे. कावड यात्रेला चार ठिकाणी थांबा दिलाय. पहिला थांबा छत्रपती शिवाजी महाराज चौक राहील, तर दुसरा आमदार संजय देरकर यांच्या निवासस्थानासमोर असेल. तिसरा थांबा विजयबाबू चोरडिया यांचे फार्म हाऊस आणि चौथा थांबा चारगाव चौकी या प्रमुख चार ठिकाणी सर्व भक्तगणांना चहा, पाणी, नाश्त्याची व्यवस्था करण्यात आली आहे. या कावड यात्रेचे प्रमुख आकर्षण म्हणून मध्य प्रदेश येथील डमरू झाकी राहणार आहे. तसेच स्थानिक कलावंत शिवाजी व महाकाल यांची वेशभूषा साकारून जनतेचे लक्ष वेधणार आहे. यवतमाळ जिल्ह्यातील पदावली, श्री गुरुदेव वारकरी इत्यादी भजन मंडळीचा या कावड यात्रेत सहभागी राहणार आहे. WANI news express bureau report.
Shri शिवाय नमस्तुभ्यम. मागील वर्षीप्रमाणे याही वर्षी कावड यात्रा समितीतर्फे भव्य कावड यात्रेचं नियोजन करण्यात आलेलं आहे. ही कावड यात्रा सहा तारखेला सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला सकाळी आठ वाजता जैताई मंदिरातून निघणार आहे. या वर्षीची भव्य दिव्य कावड यात्रा करण्याचा मानस आपण सर्व वणीकरांनी केलेला आहे. सर्वांना विनंती आहे की या कावड यात्रेमध्ये सर्वांना सहभागी व्हायचं आहे. पुरुषांकरिता पांढरा शर्ट आणि बंगाली पांढरा शर्ट आणि पैजामा असा आम्ही ड्रेस कोड ठेवलेला आहे आणि महिलांकरिता लाल किंवा पिवळी साडी याप्रमाणे आपल्याला यावयाचं आहे. या कावड यात्रेचं प्रमुख आकर्षण म्हणजे मध्य प्रदेशात मध्य मध्य प्रदेशातील सागर या गावातील एक डमरू वाजवणारी टीम आपल्याकडे येत आहे आणि त्यांचे भव्य कलाचं प्रदर्शन या ठिकाणी होणार आहे. त्याचप्रमाणे या कावड यात्रेमध्ये शिवजीची झाकी, महाकाल झाकी आणि भय भरपूर भजन मंडळी राहणार आहे. तसेच सर्व कावड यात्री कावड यात्रांचा उत्साह उत्साह इतका आहे की आत्तापासून आत्तापर्यंत आमच्या पर जाऊन शंभर कावड गेलेली आहे आणि तसे पुष्कळसे लोक येणार आहे. आणि ही भव्य दिव्य कावड यात्रा जैते मंदिरातून निघेल, वणी शहरातील प्रमुख मार्गाने होऊन ती एम I D C चौक, मंदर, चारगाव चौकी होऊन कैलास शिखर गडपर्यंत जाणार आहे. कावड यात्रा म्हणजे काय? या कावडमध्ये जे झारी असते त्या कलशमध्ये गंगाजल भरून न्यायचं आहे आपल्याला आणि शिरपूरला जे महादेवजी आहेत त्यांच्यावर अर्पण करायचं आहे. ह्याची सुरुवात परशुराम भगवानने, श्रीरामाने आणि श्रवणकुमार यांनी केलेली आहे, ती आजपर्यंत चालत आहे. आणि या कावड यात्रेमध्ये माझी पालकांना नम्र विनंती आहे की तुमचे जे मुलं मुली आहे त्यांना शिवपरिवार बनवून तुम्ही आणू शकता. शिवजी बनवा, पार्वतीजी बनवा, कार्तिकेयजी बनवा, गणपती बाप्पा बनवा. शिवपरिवार आपण बनवून या कावड यात्रेमध्ये तुमच्या छोट्या छोट्या चिमुकल्या मुलांना घेऊन या. त्यामुळे कावड यात्रेची भरपूर शोभा वाढेल आणि आम्हाला खूप आनंद होईल. हर हर
महादेव.